दिवाळीच्या फराळामधला सर्वांचा जो आवडीचा पदार्थ असेल ना तो म्हणजे चकली आहे आणि मलासुद्धा पर्सनली चकली खूप आवडते. तर चला मग अशी खुसखुशीत, कमी तेल पिलेली आणि आतून एकदम पोकळ अशी चकलीची आपण रेसिपी बघणार आहोत. तर चला मग सर्वात आधी आपण भाजणी भाजणी बघून घेऊ. तर चकलीसाठी भाजणीला काय काय लागणार आहे साहित्य ते. तर या ठिकाणी ना मी राशनचा तांदूळ वापरला आहे, जो जुना तांदूळ असेल ना तोच वापरायचा. तर तांदूळ या ठिकाणी मी ना एक किलो घेतले, म्हणजे कपाने मोजणार तर हे चार कप भरून तांदूळ आहेत. चार कपाला तांदूळाला मी दोन कप डाळ्या या ठिकाणी वापरल्या आहेत. एक कप चना डाळ घेतली, अर्धा कप मी मूग डाळ घेतली आणि अर्धा कपहून कमी म्हणजे पाऊण कप मी उडदाची डाळ घेतली. पन्नास ग्रॅम या ठिकाणी पोहे घेतले आणि पन्नास ग्रॅम साबुदाणे, मोठे चार चमचे मी धने घेतले आणि दोन चमचे मी या ठिकाणी जिरं घेतले आणि चार ते पाच आपली अख्खी मिरी असते ना, काळी मिरी, ती यूज केलेली. मिरीनी चव खूप भारी लागते म्हणून आवर्जून टाकावं. तर या ठिकाणी सर्व साहित्य मी म्हणजे ज्या डाळी होत्या किंवा तांदूळ होते ना आधीच ओल्या फडक्याने पुसून घेतले, धुवायची अजिबात गरज नाही. तुम्हाला जर वेळ असेल ना तर तुम्ही धुवूसुद्धा शकता. तर सर्वात आधी ना मी तांदूळ ग एकदम कमी गॅसच्या फ्लेमवर छान असे खरपूस भाजून घेतले. तांदूळ भाजल्यानंतर या ठिकाणी चणा डाळसुद्धा होती, तिलासुद्धा मी भाजून घेतले. आणि भाजताना गॅस कुठेच मोठा करायचा नाही आणि शक्यतो जाड बुडा बुडाची कढई यूज करायची, म्हणजे ती लवकर तापत नाही आणि तापली तर लवकर गार होत नाही, अशी कढई आपण या ठिकाणी यूज करायची. तर चणा डाळसुद्धा माझी छान अशी भाजली गेली. त्यानंतर डाळ्या भाजून घेते. डाळ्या तर भाजण्याची गरज नाही. आणि या ठिकाणी तुम्हाला टीप सांगते मी, तुम्ही डाळींऐवजी ना फुटाणे असतात ना ते फुटाणेसुद्धा यूज करू शकतात, त्याच्यानेसुद्धा खूप छान आपली चकली खुसखुशीत आणि आतून एकदम पोकळ होते. तर डाळींना भाजायची आवश्यकता नव्हती कारण की त्यांना आधीच भाजलेला असता, पण म्हटलं सर्वच भाजतोय म्हणून यालासुद्धा भाजून घ्यावं, कारण की थोडंफार मॉइश्चर जर राहिलं ना वातावरणात तर वातड वातड हे डाळ्या ब होतात, म्हणून मी थोडंसं त्याला गरम करून घेतले. डाळ्या गरम झाल्यानंतर याच्यामध्ये मुगाची डाळसुद्धा मी छान अशी भाजून घ्यायची आणि आपल्याला खूप जास्त कलर बदलेपर्यंतसुद्धा नाही भाजायचा, फक्त डाळ ही ना खमंग भाजली गेली पाहिजे इतपतच भाजायचं आहे आपल्याला. तर मूग डाळ भाजली गेली. आता उडद डाळसुद्धा मी तशीच भाजून घेते आणि तुम्ही बघू शकाल जास्त कलर मी या ठिकाणी चेंज नाही होऊ दिला आहे, फक्त हलके हलके डाग पडले ना लगेच साईडला काढली. आणि साबुदाणेसुद्धा आपल्याला छान असे फुलून घ्यायचे. जसं जसं आपण साबुदाणा भाजत असतो ना तसा तसा तो मोठा होतो आकाराने आणि तुम्ही बघू शकाल मस्त असा साबुदाणा फुगलेला आहे.
तर सर्व भाजणींना मी एका ताटामध्ये म्हणजे परातीमध्ये काढून घेते. आता पोहेसुद्धा मी त्याच पद्धतीने कमी गॅसवर छान असे कडक होईपर्यंत भाजून घेते. तर चकलीची ही भाजणी जेवढी खमंग भाजली जाईल ना तेवढी चकली खाताना खूप खमंग लागते आणि खुसखुशीतसुद्धा बनते बरं का. आणि तुम्ही या पद्धतीने जर चकली बनवली ना तर शंभर टक्के तुम्हाला सांगते तुमची चकली अजिबात तेलकट होणार नाही, अजिबात कुठेच कडक होणार नाही, एकदम खुसखुशीत. आणि ज्या माणसाला दात नसतील ना तो सुद्धा इझिली ही चकली खाऊ शकतो. तर या ठिकाणी धनेसुद्धा छान भाजले गेले, धने भाजायला जास्त वेळ लागत नाही. आणि त्यानंतर मग मी जे जिरं होतं ते घेतलं आणि आपल्या मिरी एकत्रच भाजून घेते. जिऱ्यालासुद्धा जास्त वेळ लागत नाही भाजायला, कारण की कढई गरम राहिली ना लगेच डाग पडतात. या ठिकाणी ना आपल्या सर्व डाळी तांदूळ सर्व छान असं भाजलं गेलं आहे. आता ही भाजणी ना थोडीशी गार करून घ्यायची आणि गिरणीतून मस्त अशी दळून आणायची, जास्तसुद्धा फाईन दळायची नाही, थोडीशी जाडसर भाजणी ठेवायची आपल्याला. आणि गिरणीवाले ना बरोबर दळून देता, फक्त गव्हाच्या पिठावर अजिबात दळायचं नाही, जी डाळीच्या पिठाची गिरणी असते त्याच्यावरच दळून आणायचं. तर या ठिकाणी मी छान अशी भाजणी दळून आणली आणि आता मी त्यापैकी जेवढी भाजणी दळली तेवढी तर नाही करणार, त्यापैकी फक्त मी अडीच कप या ठिकाणी भाजणीचं पीठ घेतलेलं आहे आणि तेवढीच मी आज चकली करून दाखवते तुम्हाला. तर या ठिकाणी बघा मी अडीच कप भरून पीठ घेतलेले आणि पीठ आपल्याला जास्त दाबून दाबून पण नाही भरायचं, हलकंसं भरून घ्यायचं आहे. आता अडीच कप पिठाला मी या ठिकाणी दोन कप पाणी घेते, मोजूनच घ्यायचं, अंदाजे अजिबात पाणी घ्यायचं नाही, नाहीतर मग पाण्याचं प्रमाण हे चुकू शकतं, कमी होऊ शकतं किंवा जास्त होऊ शकतं. म्हणून दोन क अडीच कप भाजणीला दोन कप पाणी पुरेसं होतं. आता याच्यामध्ये दोन चमचे मी लाल तिखट टाकले, दोन मोठे चमचे मी या ठिकाणी तीळ यूज केली, पांढरी तीळ, आणि याच्याने चव पण छान येते चकलीला आणि दिसायलासुद्धा चकली खूप छान दिसते. पाव चमचा हिंग टाकलाय, चवीनुसार मीठ टाकलं आहे याच्यामध्ये आणि ओवा टाकल्या होत्या पण ते स्किप झालं माझ्याकडून, शूटच केलं गेलं नाही. आणि जो पोहे खायचा चमचा असतो ना ते दोन चमचे मी या ठिकाणी तेल घेतलेले. आता ही सर्व उकड आपण छान असं उकळून घ्यायचं आहे, म्हणजे पुन्हा पाण्याला छान अशी उकळ येऊ द्यायची, जेणेकरून सर्व मसाले पाण्यात छान असे मुरले जातील. आणि उकळ आल्यावर लगेच पीठ आपल्याला याच्यात टाकून द्यायचं आहे आणि छान असं मिक्स करून द्यायचं आणि गॅस बंद करून द्यायचं आहे आपल्याला. जास्त वेळ शिजवत बसायचं नाही, फक्त गरम पाण्यातच आपल्याला पीठ छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी मी पीठ मस्त मिक्स करून दिले आहे आणि झाकून देणार आणि पाच मिनटं थोडंसं असंच सोडून देणार मी मुरवत.
पाच मिनटानंतर छान अशी आपल्या पिठाला वाफ बसली आणि उकडसुद्धा छान बसलेली. आणि या ठिकाणी पीठ थोडं गरमच आहे बरं का, मी गरम गरमच मळायला घेतलं, हाताला खूप जबरदस्त चटके बसले मला, त्यामुळे पीठ थोडं गार होऊ द्यायचं आणि मग मळायला घ्यायचं. तर या ठिकाणी पीठ मळत असताना आपण थोडंसं कोमट पाण्याचा हात लावायचा आणि मग पीठ मळायचं. आणि जेवढं पीठ आपण मळणार ना, एक संद करणार ना, तेवढी चकली आपली छान बनणार. त्या पिठाला मी दोन भागामध्ये डिवाईड करून घेतलं आणि छान असे रोल करून घेतले, जेणेकरून सोऱ्यामध्ये घालताना ते व्यवस्थित आपली चकली पडेल. आणि या ठिकाणी माझा क माझ्याकडे ना कुरडई पाडण्याचा सोऱ्या होता, त्यालाच मी चकलीची चाळण लावलेली आणि जी खरखरीत बाजू होती ती बाहेर केली आणि चिकनसाठी मध्ये घेतली आणि सोऱ्याला थोडंसं तेल टाकून पीठ याच्यात भरून घेतलं आहे आणि याच्याने मस्त चकल्या पाडून घेते. जर तुमच्याकडे ना जो याचा सोऱ्या असतो ना चकली पाडायचा, तर त्याच्याने पाडा, कारण की याच्याने खूप जोर लागतो. त्याच्याने कसं त्याला आटे असतात ना, म्हणून पटपट आपली चकली पाडली जाते. तर याच्याने खूप जोर लागतो हाताला, हातसुद्धा दुखून येतात. तर असो, पण काय करणार, आता माझ्याकडे नव्हता म्हणून मला हाच वापरावा लागला. तर डिशवर मी अशा पद्धतीने तीन तीन वेळाच्या चकल्या करून घेते. आणि जास्त मोठी पण केली ना तर तेल खूप लागतं आणि दिवाळीचा फराळ म्हटलं ना तर तेलाशिवाय अजिबात जमत नाही. तर या ठिकाणी तीन तीन वेळाच्या मी चकल्या बनवून घेतल्या आणि तेलसुद्धा छान गरम करून घेतलं आहे. जास्त कडकडीतसुद्धा नाही केलं आणि कमीसुद्धा नाही, मीडियम गॅसवर तेल मी गरम करून घेतले. आता याच्यामध्ये मी चकल्या सोडून देते. आणि या ठिकाणी चकली सोडताना माझी गलती झाली, मी कढईवरती चकली अशी पडली माझी आणि खाली केली ना तर चकलीचा आकार पूर्णपणे बिघडला होता. आणि एक चकलीचा मी व्यवस्थित त्याची एज मी लॉ लॉक नव्हते केले म्हणून ते एजसुद्धा निघून गेला, त्याचा टोक निघून गेलं. असं थोडाफार चुक्या होत राहतात आणि चुकीतूनच मनुष्य शिकत असतं. तर तुम्ही बघू शकले असणार की टाकलं टाकल्या किती बबल्स आपल्या चकलीला सुटले होते. आता थोडेसे बबल्स कमी झाले, म्हणजे चकलीमधलं मॉइश्चर कमी होत चाललं आहे. आणि चकलीचे पूर्णपणे बुडबुडे कमी झाले ना तेव्हाच समजायचं की चकली आपली आतून तळली गेलेली आहे. जर आपण बुडबुडे येत असल्यावर काढून घेतली ना चकली तर ती आतून कच्ची असते. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकाल की आपली चकली तळल्यानंतर तळाशी जाऊन बसते, अशी वरती तरंगत नाही. तर या ठिकाणी छान अशी आपली चकली तळली गेली आणि आतून खूप पोकळ बनलेली आहे. आणि जास्तसुद्धा डार्क कलर करायचा नाही आपल्याला, जास्त कमी गॅसवर सुद्धा चकली तळायची नाही, कारण की कमी गॅसवर चकली तळली ना तर ती तेल जास्त पिते आणि जास्त हाय गॅसवर तळली ना तर चकली बाहेरून लाल होते आणि आतून कच्ची होते. म्हणून लो टू मीडियम गॅसवरच आपल्याला चकली ही तळून घ्यायची आहे. तर या ठिकाणी चकलीची दुसरी बॅचसुद्धा मी तळून घेते आणि ही सुद्धा बॅच एकदम परफेक्ट बनली होती.
तर तुम्ही बघू शकाल टाकल्या टाकल्या खूप जास्त बर बुडबुडे येतात ना आणि थोड्या वेळानंतर असे कमी कमी होत जातात. आणि तिला लगेच टाकल्या टाकल्या अजिबात झारा लावायचा नाही, कारण की चकली तेलात टाकल्यावर मऊ पडते आणि आपण लगेच झारा लावला ना तर ती चकली तुटू शकते, मोडू शकते. म्हणून थोडंसं वेळ गेल्यानंतर मग झारा लावायचा. तर या ठिकाणी बघा दुसरी बॅचसुद्धा आपली छान तळली गेली आणि चकलीला काटेसुद्धा खूप छान आले आणि रंगसुद्धा खूप सुरेख आला आहे. तर तुम्हीसुद्धा या दिवाळीला नक्कीच ही चकली बनवून बघा. कशी वाटली ही रेसिपी ते सुद्धा सांगायला विसरू नका. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकाल की चकली आपली किती सुरेख बनली, खूप छान असे काटे आले आणि इझिली ती अशी मुडते. तर त्याच्यावरूनच तुम्हाला कळालं असेल की आपली चकली किती पोकळ बनली, किती खुसखुशीत बनली. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्कीच ट्राय करा आणि पुन्हा आपण भेटू अशाच छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय. आणि व्हिडिओ आवडला असेल ना तर लाईक करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये सुद्धा कळवा मला.